गाणं आवडलंय का? आणि मग टाळ्या कोणी वाजवायचे ह्यांनी तुमच्यासाठी. हा बघा, ज्यांना कोणाला बक्षीस द्यायचंय, किनी थोट नाही का, किनी थोटची माणसांना काही सांगायची गरज नाही. हो का, कार्यकर्ते इथं बसलेलीच येत, अगदी नियमाप्रमाणे कार्यक्रम पार पाडतात. बघा, जयंती साजरी कशी करावी, कार्यक्रम कोणता कसा करावा, हे आमच्या कांबळे आणि is fan या कार्यकर्त्यांकडूनच शिकलं पाहिजे. म्हणून मला म्हणायचं, जर तुम्हाला वंदन गीत जर आवडलं असेल तर जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. धन्यवाद, धन्यवाद.
या ठिकाणी लोकशाहीर तसेच सर्व महापुरुषाच्या जीवन चरित्रावरील गीत सादर केलं आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांना मानवंदना दिल्या. मित्रांनो, त्यांचं कार्य तसं आहे. अनमोल कार्यातून ही इतिहास घडवलेली माणसं आहे. म्हणून या देव माणसाला चंद्र सूर्यापर्यंत त्यांची कीर्ती अमर आहे आणि म्हणून अशा जयंत्या साजऱ्या केल्या जातात. पण यापुढे जो कार्यक्रम होणार आहे तो असा झाला पाहिजे.